नमस्कार. दुःखाची जाहिरात करू नका, हसत खेळत जगा. दुःखाची जाहिरात करू नका, हसत खेळत जगा. मग कशी मजा येते ऐकून तर बघा. आपण चिंता केली म्हणजे आपले प्रश्न मिटतात का? आपण चिंता केली म्हणजे आपले प्रश्न मिटतात का? गंभीर चेहरा केला म्हणजे आपले प्रश्न सुटतात का? मागे माझ्या वडाच्या कवितेचाही एका व्हिडिओ आपण पाहिलेला असेल. आठवते का ते वडाची कविता? एक बाई लगबगीनं पूजेसाठी आली, वडाभोवती भक्तिभावाने चकरा मारू लागली. वड देवा वड देवा पूजा पदरात घे, जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे. आश्चर्याने वडाने विचारलं, हाच पती पाहिजे? आश्चर्याने वडाने विचारलं, हाच पती पाहिजे? काही म्हण बाई, तुला खरंच मानलं पाहिजे. मित्र हो, अशा विनोदी कविता मी आणि माझ्यासोबत अनेक कवी मित्र असणार आहेत. आधुनिक केसरीने जी महाराष्ट्राचा महाकवी ऑनलाईन जगतातला ही जी स्पर्धा घेतली होती, या स्पर्धेचं पुरस्कार वितरण आणि त्यानिमित्ताने होणाऱ्या काव्यसंमेलनासाठी आपण जरूर जरूर उपस्थित राहावं आणि या आणि अशाच अन्य कवींच्या दर्जेदार कवितांचा त्या काव्य मैफिलीचा आस्वाद घ्यावा. महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कवी प्राध्यापक इंद्रजित भालेरावजी यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण आहे. त्यासोबतच जे कवी संमेलन रंगणार आहे त्यामध्ये मी प्राध्यापक विजय पोहनेरकर, माझ्यासोबत अन्य कवी मित्रसुद्धा आहेत. प्राध्यापक विनोद जैतामहल, कस्तुरी कुलकर्णी आहेत, गीतकार कवी प्रशांतजी मुळे आहेत. या सर्वांचं बहारदार कवी संमेलन येत्या 28 मार्चला गुरुवारी 4 वाजता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी N6 Mathuranagar CIDCO येथे कुलस्वामिनी मंगल कार्यालयामध्ये हा कार्यक्रम आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याचा आणि त्यानिमित्ताने होणाऱ्या कवी संमेलनाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. प्रचंड अशा संख्येने आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं. माननीय श्री वसंतजी मुंडे आहेत, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अतुल नाईक आहेत. आपण सर्वांनी यावं आणि महाराष्ट्राचा महाकवी या आधुनिक केसरीने घेतलेल्या स्पर्धेचा पुरस्कार वितरण सोहळा आणि त्यानिमित्ताने होणाऱ्या कवी संमेलनाचं, माझ्याही काही अन्य कविता, अन्य कवी मित्रांच्या अनेक विनोदी खुसखुशीत अशा कविता ऐकण्यासाठी आपण जरूर जरूर यावं ही सर्वांना विनंती. नमस्कार.